नमस्कार मुलांनो, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. मुलांनो, कोणतेही काम करण्याअगोदर आपण प्रार्थना करत असतो. आज आपण सुंदरसे प्रार्थना गीत शिकणार आहोत. गीताचे नाव आहे अजान आम्ही तुझी लेकरे. अजान आम्ही तुझी लेकरे, तू सर्वांचा पिता, नेमाने तुझ नमितो, गातो तुझ्या गुणांच्या कथा. म्हणजेच हे देवा, आम्ही तुझी मुले आहोत आणि तू आमच्या सगळ्यांचा पिता आहेस. पिता म्हणजेच गॉड आणि लेकरे म्हणजेच मुले. आम्ही रोज तुला नमन करतो, गातो आणि तुझ्या कथा ऐकतो. कथा म्हणजेच स्टोरी. सूर्यचंद्र हे तुझेच देवा, तुझी गुरे वासरे, तुझीच शेते सागर डोंगर, फुले फळे पाखरे. हे देवा, सूर्य चंद्र गुरे वासरे सगळं तुझंच आहे. सूर्य म्हणजेच सन, चंद्र म्हणजेच मून, गुरे वासरे म्हणजेच ॲनिमल्स. संपूर्ण निसर्ग, सागर, डोंगर, फुले, फळे, पाखरे हे देखील सगळं हे देवा तू निर्माण केलेलं आहेस. अनेक नावे तुला तुझी रे, दाही दिशांना घर, करशी देवा सारखीच तू माया सगळ्यावर. हे देवा, तुला वेगवेगळ्या धर्माचे लोक तुला अनेक नावाने संबोधतात, पण तुझे प्रेम सगळ्यांसाठी सारखेच आहे. खूप शिकावे, काम करावे, प्रेम धरावे मनी, हौस एवढी पुरवी देवा, हीच एक मागणी. आम्ही खूप शिकावं, काम करावं, सगळ्यांवर खूप प्रेम करावं, एवढीच आमची इच्छा देवा तू पूर्ण कर. चला मुलांनो, अजान आम्ही तुझी लेकरे हे गीत आता आपण ऐकूया.
जाण आम्ही तुझी लेकरे, तू सर्वांचा पिता. प्रेमाने तुझ नमितो गातो तुझ्या गुणांच्या कथा.
अजाण आम्ही तुझी लेकरे, तू सर्वांचा पिता. प्रेमाने तुझ नमितो गातो तुझ्या गुणांच्या कथा.
चंद्र सूर्य हे तुझेच देवा, तुझी गुरे वासरे. तुझेच शेते सागर डोंगर, फुले फळे पाखरे. चंद्र सूर्य हे तुझेच देव, तुझी गुरे वासरे. तुझेच शेते सागर डोंगर, फुले फळे पाखरे.
अजाण आम्ही तुझी लेकरे, तू सर्वांचा पिता. प्रेमाने तुझ नमितो गातो तुझ्या गुणांच्या कथा.
एक नावे तुला तुझे रे, दाही दिशांना घर. करीशी देव सारखीच तू माया सगळ्यावर. एक नावे तुला तुझे रे, दाही दिशांना घर. करीशी देव सारखीच तू माया सगळ्यांवर.
अजाण आम्ही तुझी लेकरे, तू सर्वांचा पिता. प्रेमाने तुझ नमितो गातो तुझ्या गुणांच्या कथा.
खूप शिकावे, काम करावे, प्रेम धरावे मनी. हौस एवढी पुरवी देवा, हीच एक मागणी. खूप शिकावे काम करावे प्रेम धरावे मनी. एवढी पुरवी देवा हीच एक मागणी. जाण आम्ही तुझी लेकरे सर्वांचा पिता. प्रेमाने तुझ नमितो गातो तुझ्या गुणांच्या कथा.
Ajan Amhi Tujhi Lekare तू सर्वांचा पिता. प्रेमाने तुझ नमितो गातो तुझ्या गुणांच्या कथा. प्रेमाने तुझ नमितो गातो तुझ्या गुणांच्या कथा. प्रेमाने तुझ नमितो गातो तुझ्या गुणांच्या कथा.